नमस्कार, मी स्नेहांकिता आपल्या aaswad mejwanicha या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत करत आहे. तर आज आपण पाहणार आहोत राजस्थानी स्टाईल आपण लसूणची chutney कशी बनवायची ती आपण पाहणार आहोत आणि त्याचसोबत भाकरीसुद्धा बघणार आहोत. ते भाजी काही नसेल, सुचत नसेल करायला, तर तुम्हाला हे अगदी सोप्या साध्या छोट्या कमी साहित्यामध्ये खूप कमी वेळात बनणारी ही recipe आहे. तर राजस्थानी लसूणची chutney आपण आज बघणार आहोत. त्यासाठी लागणारं आता साहित्य आपण बघूया. तर इथे आपण लसूण सोलून घेतलेलं आहे. इथे कसुरी मेथी घेतोय आपण. इथे मीठ आहे, मीठ घेतलं एक चमचा छोटा, जिरं घेतलं एक चमचा, मोहरी एक चमचा घेतलेली आहे, एक मोठा चमचा आपण धणे पावडर घेतले. इथे मी आमचूर पावडर एक चमचा छोटा घेतलेला आहे, कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे, हळद एक छोटा चमचा घेतला आहे आणि एक मोठा चमचा तिखट आपण घेतलेला आहे. तर आता आपण सुरुवात करूया. तर इथे आपण खलबत्ता घेतला आहे, त्याच्यामध्ये आपल्याला ही लसूण हे बघा ठेचून घ्यायची आपल्याला. तर हे बघा आपला आता हा लसूण ठेचून तयार आहे आपला. आपण एका बोलमध्ये काढून घेऊया. इथे बघा आपण एका बोलमध्ये हे काढून घेतलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, धना पावडर एक चमचा आपण मोठा घेतले ती, त्याच्यानंतर हे लाल तिखट, त्याच्यामध्ये थोडीशी हळद बघा घालतोय आपण, एक छोटा चमचा आपण याच्यामध्ये मीठ घेतले ते आपण ह्याच्यामध्ये टाकलं आहे. आणि हे आपल्याला थोडंसं पाणी ह्याच्यामध्ये घ्यायचं आहे आपल्याला, हे बघा थोडंसं पाणी घेऊन हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. हे अशी मस्त पेस्ट बनवून घ्या अशी छान. अजून थोडंसं पाणी लागेल ह्याच्यामध्ये आपल्याला.
हे बघा, आपली ही पेस्ट अशी व्यवस्थित बनवून तयार आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, इथे बघा आपण एक पॅन घेतलेला आहे, त्याच्यामध्ये आता आपल्याला एक चमचा तेल टाकायचं आहे आपल्याला. तेल बघा चांगलं तापलं आहे आपलं. ह्याच्यामध्ये आपल्याला एक चमचा ही मोहरी टाकायची, जिरं टाकायचं आहे आपल्याला. ते आपल्याला हे सगळं मिक्सचर त्याच्यामध्ये टाकायचं आहे. आता हे सगळं चांगलं व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. हे थोडंसं शिजत आलं की त्याच्यामध्ये आपण एक चमचा ही आमचूर पावडर घेतली ती टाकायची. थोडीशी बघा कसुरी मेथी आहे ती आपल्याला अशी चुरून ह्याच्यामध्ये टाकायची. व्यवस्थित परत एकदा परतून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्या व्यवस्थित. आता आपण थोडंसं ह्याच्यामध्ये परत पाणी ॲड करतोय बघा. अगदी दोन मिनटं हे शिजू द्यायचं. आता ह्याच्यामध्ये थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आपल्याला. पुन्हा एकदा मिक्स करून घ्या व्यवस्थित. रंग किती सुरेख आलाय बघा. हे शिजतंय तोपर्यंत आपण एका बाजूला ह्यासोबत खा खाण्यासाठी आपण भाकरी भाजून घेऊया. इथे बघा आपण हे तांदळाचं पीठ घेतलं आहे. एक भाकरीपुरतंच मी आता पीठ घेतलं आहे तुम्हाला दाखवण्यासाठी. याची आपण भाकरी करून घेऊया. तर हे बघा गोळा आपला पिठाचा मळून तयार आहे. आता आपण ह्याची भाकरी करून घेऊया. मी ताटामध्येच भाकरी तुम्हाला भाजून दाखवते, थापून दाखवते सॉरी.
अशी एक साईडून पातळ भाकरी आपल्याला करत जायचं आहे. हे बघ, आपली भाकरी थापून तयार आहे. एका बाजूला मी तवा ऑलरेडी तापायला ठेवलेला आहे. लगेचच आपल्याला ह्याच्यावरती पाणी लावून घ्यायचं आहे. पाहू शकता आपली भाकरी ही तयार आहे. गॅस बंद करूया. अशा पद्धतीने आपली ही लसूणची chutney तयार आहे. हे बघा, इतका वास छान येतोय ना, आंबट गोड तिखट अशी ही लागते. आता आपण ह्याला भाकरीबरोबर सर्व करूया. इथे बघा आपण भाकरी घेतले, त्याच्यावर आत्ता आपण केलेली ही chutney घालूया. मस्त दिसते ना, थोडीशी chutney आपली, आणि त्याला त्याच्यासोबत आपण आता कांदा लावूया. आपली तयार आहे ही डिश. तर आजची ही recipe तुम्हाला कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा. आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून recipe अपलोड झाल्यानंतर तुम्हाला त्याचे नोटिफिकेशन सर्वप्रथम तुमच्या मोबाईलला मिळेल. तर पुन्हा भेटूया अशीच एक नवीन recipe घेऊन. तोपर्यंत नमस्कार.